महामार्गावर नाशिक द्वारका उड्डाणपुलावर भीषण अपघात. लोखंडी सळीने भरलेल्या ट्रकला पिकअपची मागून धडक. निफाडहून देवदर्शन करून परतताना झाला अपघात. भीषण अपघातात आठ जणांचा झाला दुर्दैवी मृत्यू, इतर जखमी. जखमींवर नाशिक येथे रुग्णालयात उपचार सुरू. एक ब्रेकिंग नाशिक येथून आपण पाहतोय. नाशिकमध्ये छोटा हत्ती पिकअप आणि आयशर ट्रकमध्ये एक भीषण अपघात झाला. आयशर ट्रक लोखंडी गदानी भरलेली होती, तिला मागून येऊन पिकअपने जोरदार धडक दिली. या अपघातात आठ जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे, तर इतर जण हे गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी नाशिक येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. नाशिक शहरातून जाणाऱ्या मुंबई आग्रा महामार्गावर रविवारी रात्री भीषण अपघात झाला. लोखंडी सळई घेऊन जाणाऱ्या आयशर टेम्पोला पाठीमागून एका मालवाहू टेम्पोने धडक दिली. मुंबई नाशिक महामार्गावर नाशिक द्वारका उड्डाणपुलावर ह्या अपघाताची घटना रविवारी रात्रीच्या सुमारास घडली.